मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा शेतजमिनीचा या ठिकाणी प्लॉट पाहणार आहोत. अतिशय सुंदर अशी लागवड योग्य shetjamin तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील ही सुंदर shetjamin तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. या पूर्ण शेतजमिनीचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, भरवाडी वस्तीमध्ये तुमच्यासाठी सुंदर अशी shetjamin या ठिकाणी घेऊन आलो आहे. मुख्य डांबरी रस्त्यापासून फक्त 50 ते 70 फुटावर आजचा आपला प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ता या ठिकाणी मालक देणार आहेत. 10 ते 12 फुटाचा हा रस्ता तुम्हाला अधिकृत या ठिकाणी कागदोपत्री मिळणार आहे. सुंदर अशी shetjamin आहे आणि लागवड योग्य shetjamin तुम्हाला मिळणार आहे. वाडी वस्तीतला हा प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही आंबा लागवड, काजू लागवड किंवा इत्यादी प्रकारची फळं लागवड करू शकता. म्हणजेच नारळ लागवड असेल, कोकम लागवड असेल, फणस लागवड असेल, kokani फळझाडांची तुम्ही नक्कीच लागवड करू शकता. असा हा प्लॉट आहे. किंवा तुम्ही या ठिकाणी एखादा व्यवसायही करू शकता. कुक्कुटपालन असेल किंवा गोट फार्मिंग असेल किंवा तुम्हाला डेअरी फार्म करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. अतिशय सुंदर असा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. वाडी वस्ती जवळ आहे आणि बाजारपेठही तुम्हाला या ठिकाणावरून जवळपास या ठिकाणी मिळणार आहे. काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी बाजारपेठ मिळून जाणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे आणि मुख्यतः पूर्ण मातीचा हा प्लॉट आहे. यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारची लागवड नक्कीच करता येणार आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणात फळबाग करण्यासाठी, लागवड करण्यासाठी जर प्लॉट शोधत असाल तर नक्की ही shetjamin तुम्हाला आवडणार आहे. मित्रांनो, आजूबाजूला पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला भातशेतीच्या मळ्याही पाहायला मिळतील. आजच्या आपल्या प्लॉटमध्येही तुम्हाला एक 5-6 भातशेतीच्या मळ्या मिळणार आहेत. तसेच पूर्ण प्लॉट हा मातीचा आणि बहुतांश भाग हा या ठिकाणी लेवल भाग मिळणार आहे. स्लाइसली थोडासा उतार, पाणी सरकेल एवढा उतार हा या प्लॉटला तुम्हाला मिळणार आहे. आणि मित्रांनो, मुख्यतः आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला 25 ते 40 फुटावर हमखास पाणी लागेल अशा भागातला हा प्लॉट आहे. आजूबाजूला पाहिला तर प्रत्येक घरात तुम्हाला विहीर, बोरवेल ही पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. 3 फेज लाईट कनेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे लाईटचा वापर करण्यासाठी जर मोठा तुम्ही 5 HPचा जरी पंप विहीर खोदून लावलात तर त्या विहिरीला पाणी उपसा करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
मित्रांनो, प्लॉट अतिशय सुंदर आहे. सुंदर लोकेशनला हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. कागदोपत्री या प्लॉटचा विचार करत असाल तर टायटल क्लिअर हा प्लॉट तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, प्लॉटचं क्षेत्रफळ हे 2.75 एकर आहे. 111 गुंठेचा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सिंगल ओनर, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही shetjamin तुम्हाला मिळणार आहे. रस्ता, लाईट, पाणी ह्या मूलभूत गरजा तुमच्या या ठिकाणी पूर्ण होणार आहे. समोर पाहिला तुम्हाला लाईटचा पोल या ठिकाणी पाहायला मिळेल. हा आपल्या शेतातला ह्या लाईटचा पोल तुम्ही पाहत आहात आणि थ्री फेज लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे आणि बजेटमधला प्लॉट आहे. तुम्ही जर कोकणात शेती शोधत असाल आणि तुम्हाला shetjamin पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटची किमतीचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या बजेटला परवडेल अशा किमतीला हा प्लॉट मिळून जाणार आहे. तुम्ही कॉल करू शकता, तुम्हाला अधिकची माहिती या ठिकाणी आम्ही देऊ. पूर्ण प्लॉटची माहिती या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा तुम्ही कॉल केल्यास तुम्हाला मिळू शकते. मित्रांनो, या प्लॉटला भेट देण्यासाठी लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि येण्यापूर्वी किमान 1 ते 2 दिवस या ठिकाणी तुम्ही आम्हाला कळवा, हा प्लॉट तुम्हाला दाखवण्यात येईल. मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी पूर्ण तंतोतंत पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातील आणि टायटल क्लिअरच जमीन तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण ही shetjamin खरेदी करण्यासाठी येणार नाही. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील, तेही आमच्याकडून त्या पाहून परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.